नमस्कार मित्रांनो, मी पवन आज पुन्हा एकदा आपणा भेटीस एक अशी छानशी कविता घेऊन आलो आहे. तर चला वळूया आजच्या कवितेकडे. कवितेचं शीर्षक आहे नागांची आत्मकथा आणि कविता अशी आहे की, का म्हणून करतोस तू हे पूजेचे ढोंग, का म्हणून करतोस तू हे पूजेचे ढोंग, मला सर्व ठाऊक आहे तुझे हे सारे सोंग. का म्हणून करतोस तू हे पूजेचे ढोंग, मला सर्व ठाऊक आहे तुझे हे सारे सोंग. साप समोर येताच होते तुझी अवस्था रे दैना, साप समोर येताच होते तुझे अवस्था रे दैना, लाठीमार करताना दया तुला कशी का रे येईना? का म्हणून रे माणसा तुझ्या मनात आमच्याबद्दल अशी मरणाची भीती, का म्हणून रे माणसा तुझ्या मनात आमच्याबद्दल अशी मरणाची भीती, सांगशील का कधी बंद होतील या निष्पाप प्राण्यांच्या जीव घेण्या चालीरीती? का म्हणून रे माणसा तुझ्या मनात आमच्याबद्दल अशी मरणाची भीती, सांगशील का कधी बंद होतील या निष्पाप प्राण्यांच्या जीवघेण्या चालीरीती? मला नको तुझे ते फूल, वाटीभर दूध आणि ते बेल, मला नको तुझे ते फूल, वाटीभर दूध आणि ते बेल, बस होऊन जाऊ दे प्राणीमात्रा आणि मनुष्याच्या समन्वयाचा मेल. तर मित्रांनो, ही होती आजची कविता. कविता आपणास कशी वाटली आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.